सोनुर्ली श्रीदेवी माऊलीचा चालू वर्षी जत्रोत्सव 16 नोव्हेंबर 2024मध्ये संपन्न होत असून चालू वर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे प्रतिवर्षीप्रमाणे जी काय जत्रोत्सवाची तयारी करतो त्याप्रमाणे पार्किंग व्यवस्था, आरोग्यसेवा, त्याप्रमाणे पाण्याची सेवा, त्याचप्रमाणे इतर भाविक, लाखो भाविक जे काय दर्शनाला येण्यासाठी त्यांना सुलभप्रमाणे दर्शन घेता यावे त्यासाठी नियोजन चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे इतर लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून लाईट पंख्याची वगैरे सोय केलेली आहे. चालू वर्षी मंदिरामध्ये पण पंख्यांची व्यवस्था केलेली आहे आणि चालू वर्षी श्रीदेवी माऊलीचं मंदिर हे सुशोभित करण्यात आलेले आहे. आणि प्रत्येक त्याचप्रमाणे काही जरी त्रुटी राहिल्या असतील तरी त्या आम्ही त्याच पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे.
श्री माऊली सोनुर्ली चालू वर्षी जत्रोत्सव 16 नोव्हेंबर 2024 रोजी संपन्न होणार आहे. आणि ह्या जत्रोत्सवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे लोटंगणाची दक्षिण कोकणचे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध ही जत्रा आहे लोटंगणाची. प्रत्येक लोकांचे जे नवस असतात, मुलं बाळं ज्यांना नसतात त्यांना मुलं बाळं त्या ठिकाणी लोटंगणाद्वारे मिळतात. त्याचप्रमाणे कोणाला आजारपण असतं ते आजारपण पण लोटांगण घालतो असं नवस असतात, आजारपण दूर होतात. आणि लोटांगण पूर्ण झाल्याच्यानंतर प्रत्येक लोटांगण सकाळ आदल्या दिवशी आंघोळ करून ते लोटांगण मांडला तर तिथून दुसऱ्या दिवस 11 वाजेपर्यंत त्या लोटांगण चालू होतं. 11 वाजता लोटांगण इथून चालू होतं. लोटांगण सगळं आटपल्याच्यानंतर नारळ फोडून आंघोळ केल्याच्यानंतर तो लोटांगणाचा जो संपूर्ण हे जो उपवास असतो तो उपवास त्या ठिकाणी फेडला जातो. आणि फेडल्यानंतर मग काही लोक त्या ठिकाणी लोटांगण आपलं पूर्ण झालेलं तर त्या ठिकाणी देवीला आपण मनात त्या ठिकाणी सांगतात, नारळ फोडून तीर्थ घेतात. अशा प्रकारचं हे लोटांगणाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि लोटांगण तिथी म्हणून प्रसिद्ध ही माऊलीची जत्रा आहे. कोजागिरी पौर्णिमेपासून ह्या जत्रेची जवळजवळ सुरुवात होते. एक महिना देवळा मंदिरात जागर पोथी वाचन द्वारे जागर चालू असतो. देवीच्या आरती या ठिकाणी देवीकडे संपूर्ण सगळ्या लोकांचं या ठिकाणी आरती रोज आरती काढून या ठिकाणी जागर वगैरे चालू करतात, पंचारती फिरवतात. आणि नंतर असं करता करता एक महिना त्या ठिकाणी त्या ह्याच्यात कोजागिरी पौर्णिमेपर्यंत त्याचा शेवट होतो. आणि जत्रे दिवशी हा कार्यक्रम लोटांगणा होईपर्यंत ह्या जागराद्वारे त्या ठिकाणी कार्यक्रमाची प्रस्तुती त्या ठिकाणी मांडली जाते.